राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. यंदाचं वर्ष खऱ्या अर्थानं निवडणुकांचं वर्ष मानलं जात आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच आता विधान परिषदेची तयारी राजकीय पक्षांनी सुरू केली आहे. लोकसभेची निवडणूक संपताच विधान परिषदेच्या अनेक जागा रिक्त होत आहेत. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी आपला मोर्चा आता विधान परिषदेच्या निवडणुकीकडे वळवलेला पाहायला मिळतोय. त्याचसोबत दोन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्यामुळे नऊ जागा रिक्त आहेत, तर राज्यपाल नियुक्त बारा जागांचाही तिढा अजूनही कायम आहे. त्यामुळे या सर्वच जागांसाठी सर्वच पक्षांनी जोरदार तयारी सुरू केलेली पाहायला मिळते आहे. विशेष म्हणजे दोन वर्षांपासून एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषद आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्यांची निवडणूक होऊ शकली नाही. त्यामुळे सर्व ठिकाणी प्रशासक पाहायला मिळत आहेत. या निवडणुका कधी होतील याकडे सर्वांचंच लक्ष लागू नये. विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या चार जागा रिक्त होत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नऊ जागा आणि राज्यपाल नियुक्त बारा जागा रिक्त आहेत. त्यामुळे एकूण अठ्ठ्याहत्तर जागांचं संख्याबळ एकावन्न वरती येणार आहे. त्यामुळे विधान परिषदेतील अनेक गणितं बदलण्याची शक्यता आहे. शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघातून ठाकरे गटाचे विलास पोतनीस, लोकभारतीचे कपिल पाटील, भाजपचे निरंजन डावखरे, अपक्ष किशोर दराडे हे आमदार निवृत्त होणार आहेत. जुलैमध्येही अनेक आमदार निवृत्त होणार आहेत. त्यामुळे सर्वच पक्षांमध्ये मोठी रस्सीखेच सुरू झाली आहे. या जागांच्या सोबतच राज्यपाल नियुक्त बारा जागांचाही प्रश्न समोर आलाय. महाविकास आघाडी सरकार असताना राज्यपालांनी महाविकास आघाडीच्या बारा नावांना मंजुरी दिलेली नव्हती. त्यामुळे अद्यापपर्यंत यावर निर्णय होऊ शकला नाही. न्यायालयातही हे प्रकरण, त्यामुळे विधानसभा निवडणुकीपर्यंत यावर निर्णय अपेक्षित आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मार्फत निवडून आणणाऱ्या नऊ जागाही रिक्त आहेत. दोन वर्षांपासून एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषद आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्यांची निवडणूक होऊ शकली नाही. त्यामुळे सर्व ठिकाणी प्रशासक पाहायला मिळतात. विधान परिषदेच्या नऊ जागाही रिक्त आहेत. ओबीसी आरक्षण प्रकरण न्यायालयात असल्यामुळे या निवडणुका होऊ शकत नसल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे नऊ विधान परिषदेच्या आमदारांच्या जागा रिक्त आहेत. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.